नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील डेक्कन फार्मर्स उद्योग समूह खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2025, आज वारे बुधवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4330 रुपये क्विंटल आज येडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.